नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड इव्हिनिंग. झाला का चहा पाणी मित्रांनो? आणि लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता की किती इकडं काळं झालेलं आहे ते, आणि पाऊससुद्धा चालू आहे तिकडं त्या साईडला. थोड्याच वेळात पाऊस आगमन होईन आमच्या इथं, कारण भरपूर काळं ढग झाले. वर पहा तुम्ही किती काळं काळं ढग येते आता सध्या इथं. आणि या साईडला बघा, तिकडं त्या साईडला ऊन बिन ऊन पडलेलं आहे कंपल त्या डोंगरांवरती तिकडं. पण ह्या साईडनी एवढा भयानक पाऊस आलेला आहे आता, एवढं काळं झालं आहे ढग, भरपूर पाऊस येणार आहे आता. हेच दाखवण्यासाठी लाईव्हला आलो मित्रांनो आता, नाही तर आपलं लाईव्ह संध्याकाळ असतो रात्री नऊला. पहा किती प्रकारे काळे ढग आलेले आहे तिथं, किती प्रमाणात मोठमोठे काळे ढग आहेत तिथं. आता एवढा जर पाऊस इथं पडला ना तर ढगफुटीच होईल डायरेक्ट. हा हे ढग जर इथं पडले तर डायरेक्ट ढगफुटी म्हणायचं, कारण तुम्ही पाहू शकता किती काळ्या प्रकारे ढग आहे तिथं आणि गोळा झालेत. आणि हवा पण सुटलेली आहे, त्यामुळे ढग आता चाललेत खाली असे. पण जर काही इथं ढग फुटलंय इथं खाली एवढं तर ढगफुटी झालीच म्हणायची इथं आता. खेडमध्ये ढगफुटी झालीच म्हणायचं. या साईडला पाऊस येतो इकडं पुण्या साईडने, चाकण साईडला भरपूर पाऊस आहे. आणि आता इकडं सगळं संपूर्ण ढग चाललेले आहेत आता खाली. आणि तिकडं तुम्ही बघसाल तर तिकडं ऊन पडलेलं आहे मित्रांनो, त्या बाजूला ऊन पडलेलं आहे त्या साईडला वरती. पण इकडे एवढं भयानक काळं झालेलं आहे ना, खूप भयानक काळं झाले. पाऊस कधी पण येऊ शकतो. हवा पण भरपूर सुटलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती प्रमाणात काळे काळे ढग जमा झाले इथं. भरपूर हवा पण सुटलेली आहे आणि पूर्ण ढग आता खाली खाली निघालेत. येईल आता पाऊस, इकडे दिसतोय पाऊस, शिरवलीमध्ये पाऊस दिसतोय इकडून, टेरे टेरेसवरून लय पाऊस दिसतोय इकडे शिरवलीमध्ये. नामदेव दादा, हे काय आता पावसाचंच वातावरण झालंय आणि भरपूर पाऊस दिसतोय मला आता इकडनं टेरेसवरनं त्या साईडला भरपूर पाऊस आहे तिकडे त्या साईडला. अजून इकडे आला नाही, इकडे आता ढग गोळा झालेली आहेत. आता तुम्ही बघसान किती काळे काळे ढग गोळा झालेत. एवढे जर इथं फुटले तर डायरेक्ट ढगफुटीच होईल इथं खेडमध्ये आमच्या. हो इथं गरम, आता गरम तर लय होते, दुपारपासून एवढं गरम होत होतं. पाऊस यायलाच पाहिजे एकदा चांगला. हे पहा तिकडं सुद्धा पाऊस चाललेला आहे. अहो दिसतंय का तुम्हाला तिथं? तिथं पाऊस चाललेला आहे, तिथं तिथं पाऊस चाललाय, पण आपल्या इथं पाऊस नाही, फक्त वातावरण झालंय आता. आणि थोडे थोडे थेंब येतात, नाही तर तिकडचा पाऊस चालू आहे खेडमध्ये. परत इकडं सुद्धा पाऊस चालू आहे शिरवलीमध्ये.
फुटलंच पाहिजे ना, <laughs> फुटलंच पाहिजे ना, मग गरम व्हायचं नाही जरा दोन चार दिवस तरी चांगल्या प्रकारे गरम नाही व्हायचं. ढगफुटी जर चांगली झाली ना एकदा अजिबात गरम व्हायचं नाही, पण शेतकऱ्यांचं नुकसान होईल मित्रांनो एवढी ढगफुटी झाल्यावरती. नामदेव दादा कोणता जिल्हा आहे भाऊ तुमचा? पुणे जिल्हा दादा, खेड तालुका. समोर जे दिसतोय तो आपल्याला खेड तालुका, आमचं राजगुरुनगर गाव. आणि त्या साईडला पाऊस दिसतोय बघा. खेडमध्ये पण पूर्णपणे पाऊस नाही आहे, पण फक्त त्या साईडला त्या कोपऱ्यामध्ये तिथं पाऊस दिसतोय तेवढा. वळवाचा पाऊस आहे, त्यामुळे कुठं पण फुटतंय आणि कुठं पण पडतंय. आता ढग बघा तुम्ही किती फास्ट चाललेत खाली, हवेने एवढे फास्ट खाली चाललेत ना ढग. आता एवढे इथे एवढं इथं होते काळे ढग एवढे, आता इथले एवढं काळा भाग अख्खा खालच्या साईडला गेला बघा, आणि तिथं पाऊस पडतोय त्या साईडला. इकडून अख्खे काळे ढग खाली गेलेत आणि तिथं एवढा मोकार पाऊस आहे ना, आता तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दिसतंय का नाही माहिती, पण लय घाण अख्खा दूर दूर असा दूर झाल्या का दिसतोय, एवढा घाण पाऊस चालला तिथं तेवढ्याच एरियामध्ये. हा एवढ्याच हे एवढं दिसतंय ना, एवढ्याच एरियामध्ये असा पाऊस झाला आहे तिथं. नाही तर इकडं पाऊस नाही अजिबात, आमच्या इथं कुठंच पाऊस नाही बघा. लाईक केले धन्यवाद, धन्यवाद. टी आर डेकोरेशन दिसतोय ना, दिसतोय. इकडे शिरवलीला सुद्धा पाऊस आहे, पण इथं चांडवलीमध्ये पाऊस नाही. चांडवलीत आता आलाय थोडा, भरपूर आली आता. आणि ढग बघा ना किती फास्ट चालल्यात, ढग लय फास्ट चालल्यात खाली. इथं एवढे हवा नाही, पण वर वरती मला वाटतंय जास्त प्रमाणात हवा आहे, कारण ढग लय फास्ट चालल्यात खाली. दिसतंय का लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला? दिसतोय का? <laughs> पंधरा दिवसांनी तिला पाणी येतं रोज. कशाला नदीला का दादा? आता भरपूर आलेली आहे थोडीशी, भरपूर येते, भरपूर भरपूर चालू झाली आता इकडे, पण पाऊस नाही आहे. ज्या प्रमाणात ढग एवढे काळे दिसतात ना, तर त्या मानाने पाऊस नाही आहे. आणि या साईडला तर पूर्ण ऊन पडलेलं दिसतंय मित्रांनो, वरच्या साईडला तिकडे अख्खं ऊन ऊन दिसतंय, त्या डोंगरांवर सुद्धा ऊन दिसतंय, ऊन पडलेलं. फक्त ह्याच पट्ट्यामध्ये इकडं खूप भयानक पाऊस चालला आहे, अजूनसुद्धा खूप पाऊस चालला आहे भयानक तिथं. दिसतंय का तुम्हाला? अशी हे माझ्या या पट्ट्यामध्ये बघा फक्त तुम्ही, एवढाच पाऊस पडतोय त्या पट्ट्यामध्ये तिथं. वरती भांबूरवाडी त्या साईडला, इकडं टाकळकरवाडीला, टाकळकरवाडीवरून जी सुरुवात झाली ती आता खाली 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 जसे ढग चाललेत तसा पाऊस खाली खाली सरकत चाललाय. आणि इकडं सुद्धा पाऊस चालू झाला आहे बघा आता, या ह्या झाडाच्या ह्या झाडाच्या समोरच इथं सुद्धा भरपूर पाऊस चालू आहे. आपलं गाव कोणतं दादा? राजगुरुनगर. चांडोलीच्या लोकांनी भ्रष्टाचार केला आहे त्यामुळे <laughs> पाऊस आहे ना, बरोबर आहे. चांडोलीच्या लोकांनी भ्रष्टाचार केला आहे, लय पाप वाढले इथं, त्यामुळे पाऊस कडकडे चाललाय आता. पाऊस तसा तिकडं कडकडने तसा तिकडं त्या साईडला गेलाय, तिकडं पाऊस चालू झाला, इथं फक्त भरपूर चालू झाली. आणि इकडं तर काय, इकडं तर ऊन पडलेलं आहे सगळं. आणि ढग बघा तुम्ही किती प्रकारे काळं, एवढं काळं ढग जमा झालं होतं ना आता इथं माथ्यावरती, पण सगळं ढग अख्खं खाली गेलं, सगळं खाली गेलं, सगळं सगळं त्या पट्ट्यात गेलं. आणि त्या पट्ट्यात पाऊस चालू झाला अख्खा एवढा. बघा इथून इथून जे पावसाची पट्टी दिसते तर इथपर्यंत पाऊस आहे असा एवढ्या पट्ट्यामध्ये. आणि ते पण लय तुफानमध्ये चालू आहे मित्रांनो.
टेरेसवर मोटर चालू केली, मोटर चालू केली टाकी भरायला, त्यामुळे टेरेसवर आलतो. आणि मग म्हटलं बघू पाऊस तर इकडं शिरवलीत सुद्धा पाऊस चालू दिसतोय मला इकडं, पण चाडोलीमध्येच पाऊस दिसत नाही मला. गेला गेला पाऊस. मला नाही वाटत आता पाऊस येईल म्हणून आपल्या इथं, कारण सगळं मागचं ढग जेवढं काळं काळं ढग होतं ना सगळं आता बघा तुम्ही बघा इकडून सुद्धा ह्या ह्या साईडनी ढग गेले निघून आणि ह्या साईडनी ढग निघून गेले, मधला पट्टा तसाच राहिलाय. गरजात आहे अजून, पण मला वाटत नाही पाऊस येईल म्हणून आपल्या इथं, कारण पाऊस सगळा कडकडे निघून गेलाय. हे बघा दिसतंय का लाईव्हच्या माध्यमातून इकडं. आता इथं मगाशी इथं चालू होता या पट्ट्यामध्ये पाऊस, आता इकडं सरलाय असा पाऊस, इकडं सरलाय. आणि एवढा तुफानामध्ये चालू आहे ना तिथं पाऊस, लय तुफानमध्ये. आला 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 आला, लय मोठे मोठे थेंब आलेत. आलाय आलाय टी आर डेकोरेशन पाऊस आलाय आता. अरे बापरे, अरे इथं लय घाण पाऊस दिसतोय टाकीपाशी, आणि इथं पाऊस नाही टेरेसवरती. आला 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 आला, लय मोठे लय थेंब येत पण. हे बघा केवढे मोठे लय थेंब पडले तिथे. आलाय पाऊस. इकडे एवढा घाण वाजतंय ना वरती, हे पाण्याच्या टाकीपाशी एवढं घाण वाजतंय ना, पाण्याचा आवाज येतोय, पण इथं पाऊस नाही अजून. हो का इकडे सुद्धा पाऊस आहे अजून. येतोय का पावसाचा आवाज? आला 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 मित्रांनो, आला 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 पाऊस आला. येतोय आवाज, आला आता लय आला. अरे बापरे लय आला, डायरेक्ट डायरेक्ट पाऊस चालू झाला जागा बघा आता. आता लय दूर करणार आहे, आता लय जबरदस्त आलेला आहे पाऊस, लय दूर. इकडं अजिबात पाऊस नाही या साईडला. आता या पट्ट्यामध्ये पाऊस चालू आहे आपल्या इकडं. अरे बापरे, इकडं तर दिसतच नाही आता, ते डोंगर सुद्धा दिसत नाही, एवढा घाण पाऊस चालू झाला तिकडे जबरदस्त. वरच्या साईडने पाऊस आला मित्रांनो, चाकणवरनं पुण्याच्या साईडने पाऊस आलाय बघा, इथं सुकलेलं आहे आणि या साईडला ओलं झाले आता. आणि तिकडं अख्खं ऊन आहे, सगळं क्लिअर, एवढा पांढरा पट्टा दिसतोय ना, सगळं ऊन पडलेलं आहे. आता लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दिसत नसेल. पावसात नाच <laughs> नको बाबा, पावसात नाच आहे, पाय बी घसरण, टेरेस आजवरच ओललंय सगळं, पाय घसरला तर उगाच पाय बी मोडायचा. दिसतोय का इकडं पाऊस दिसतोय का? मगाशी किती मगाशी ते डोंगरच होते, डोंगर सुद्धा दिसत नाही आता, एवढा घाण तिथं पाऊस चालू झालाय. आणि गरजतंय पण मित्रांनो. तर चला लाईव्ह बंद करतो मी आता, भेटू आपण संध्याकाळच्या लाईव्हमध्ये रात्री ठीक नऊ वाजता. आता लाईव्ह बंद करतो, वीज विजा सुद्धा चमकत आहेत आधीमध्ये, त्यामुळे नेट बंद करतो आता आणि लाईव्ह सुद्धा बंद करतो. चला धन्यवाद, एवढंच दाखवतो तुम्हाला पाऊस.